City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्हा दिशा बचत गट फेडरेशन प्रदर्शनीच्या लावण्यात आलेल्या फलक फाडण्याचा प्रयत्न प्रकार आज सकाळी समोर आलाय. हजारो उद्योजकांच्या पंखात बळ भरणाऱ्या दिशा बचत गटाचे कार्य अमाप आहे. त्यामुळे फटा पोस्टर तरी विधानसभा निवडणुकीमध्ये ताईच जिंकणार असा विश्वास त्यांच्या समर्थकांनी व्यक्त केलाय. तर जयश्री त्यांनी या प्रकाराचा संताप व्यक्त केलाय. दिशा बुलढाणा जिल्हा बचत गट फेडरेशन अंतर्गत जयश्रीताई शेळके यांच्या नेतृत्वाखाली बुलढाणा शहरात दरवर्षी प्रदर्शनीचे आयोजन करण्यात येत असते. यंदा मात्र ही बचत गट प्रदर्शनी ऐतिहासिक ठरणार असल्यानं या प्रदर्शनीकडे अनेकांचं लक्ष लागलंय. दरम्यान प्रदर्शनीच्या प्रसिद्धीसाठी बुलढाणा शहरातील कानाकोपऱ्यात प्रदर्शनीचे फलक झळकले. आज त्यामधील एक बॅनर अज्ञात कुणीतरी फाडण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार समोर आलाय. दरम्यान ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांनी संताप व्यक्त करत हीच ती गुंडशाही आहे, झुंडशाही आहे, विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली असल्याची त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
येत्या 4 ऑक्टोबरला दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या भव्य जिल्हास्तरीय महिला बचत गट व महिला उद्योजक प्रदर्शनीचा उद्घाटन सोहळा होणार आहे आणि या उद्घाटन सोहळ्याला शिवसेनेच्या उपनेत्या माननीय सुषमाताई अंधारे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा संध्याताई सवालाखे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे या प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे. हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात बुलढाणा जिल्ह्यामध्ये फार प्रसिद्ध असा कार्यक्रम आहे. जिल्हाभरातील महिला बचत गटांच्या महिला या कार्यक्रमाला येतात. आपलं प्रदर्शन त्या ठिकाणी, आपले वेगवेगळे स्टॉल त्या ठिकाणी लावले जातात आणि आज बुलढाणा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाचे बॅनर लावण्यात आलेले आहेत. विरोधकांनी मला असं वाटतं की या कार्यक्रमाचा धसका घेतलाय, लाडक्या बहिणींचा धसका घेतलाय आणि म्हणूनच आज बुलढाणा शहरामधले काही बॅनर हे विरोधकांकडून फाडण्यात आले. या त्यांच्या केविलवाण्या प्रकाराचा मी या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा जाहीर निषेध करते. लोकशाही दडपण्याचा प्रकार, लोकशाहीला संपवण्याचा प्रकार हा विरोधकांकडून केला जातोय. बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये गुंडशाही आणि हुकुमशाहीचं वातावरण आहे आणि त्याचा प्रत्यय, त्याची प्रचिती ही या प्रकारामधून उघडकीस आलेली आहे. परंतु जनता यांच्या या हुकुमशाहीला, गुंडशाहीला जुमानणार नाही आणि मोठ्या संख्येने नक्कीच या बचत गट प्रदर्शनीला महिला येतील.
City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.